काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. प्रतिष्ठापना महोत्सव यथासांग पार पाडून श्रीमन महाराजांनी शिष्य परिवारासह गोंदवल्यास प्रयाण केले. निघण्याच्या वेळी बेलधडी गावातील सर्व देवालयांचा जीर्णोद्धार करण्याची त्यांनी ब्रह्मानंदास आज्ञा केली. ब्रह्मानंद गुरूंनीही सद्गुरुनाथांच्या आज्ञेप्रमाणे त्या गावातील श्री मारुती, श्री शंकर, श्री देवी आदी सर्व देवालये सुंदर बांधवून घेतली. श्री रामरायाच्या देवळाजवळ जागा घेऊन दरवर्षी उत्सवादी कार्याच्या वेळी उपयुक्त ठरेल अशी एक उत्तम धर्मशाळा बांधविली. तेथेच एक विहीरही खोदविली. उत्सवास दहा हजारापर्यंत लोक जमले तरी स्वयंपाकास पुरतील अशी मोठमोठी भांडी, तपेली, हांडे, टोप वगैरे घेतली. एवढेच नव्हे तर विळी, किसनी, पहार, पाट्यावरवंट्यापासून सकल उपकरणांचा भरपूर संग्रह केला. संस्थान दरबारी उत्सवप्रसंगी पालखी, छत्र-चामर, तोरण, अब्दागिरी वगैरे ऐश्वर्याचा अवलंब करण्यात येतो त्याप्रमाणे ती उपकरणे तयार करवून घेऊन श्रीरामसंस्थानाचे ऐश्वर्य त्यांनी वाढविले. उत्तम रथ व वाहनेही तयार करवून घेतली. श्रीरामरायाच्या त्रिकाळ पूजेची व्यवस्था केली. भजन, आरती नित्यनेमाने करावयाची उपासना क्रमपद्धती घालून दिली. श्री समर्थ संप्रदायातील आराधना पद्धतीचे सर्वांना ज्ञान करून दिले. आपण स्वतः त्याप्रमाणे वागून दाखवून त्याचे अनुकरण करू इच्छिणाऱ्यांच्या मनातील भक्तिमार्गाची अभिरुची श्रीगुरूंनी वाढीस लाविली. बेलधडीस श्री राममंदिराची स्थापना तर झाली, पण नुसती स्थापना केली म्हणजे भागत नाही. प्रत्येक देवतेचा वर्षाकाठी एकतरी उत्सव असतोच. श्रीरामदेवतेचा उत्सव म्हणजे जन्मोत्सव. त्याची सुरुवात चैत्रशुद्ध प्रतिपदेस होऊन समाप्ती दशमीस होत असते.
त्या उत्सवाची सुरुवात ब्रह्मानंद महाराजांनी थाटाने करून दिली. ती अव्याहत आजतागायत चालू आहे. श्रीरामनवमीच्या उत्सवास सुरुवात होताच प्रतिवर्षी चार पाच हजारापर्यंत लोक जमू लागले. उत्सवात वेदपारायण, पुराण, कीर्तन, निरूपण आदी कार्यक्रमास सुरुवात झाली. दररोज पालखी काढण्यात येऊ लागली व वाहनेही निघू लागली. कितीही जनसमुदाय जमला तरी कोणत्याही तऱ्हेची गैरसोय होऊ नये म्हणून ब्रह्मानंद गुरूंनी कामाची वाटणी केली व कोणी कोणते काम करावयाचे याची व्यवस्था घालून दिली. त्यामुळे व्यवस्थेत तीळमात्र उणीव भासत नसे. नामघोष अहर्निश कानावर पडत असे. सकाळी अकरा वाजता नैवेद्य व आरती व्हावयाचीच व बारा वाजता पहिली पंगत बसावयाचीच असा जो पायंडा पडला तो अद्याप टिकून आहे. हनुमान जयंती उत्सव, रामसिंहासनोत्सव, गुरुपौर्णिमा उत्सव, प्रौष्टपदी उत्सव, दासनवमी उत्सव वगैरे उत्सवांची सुरुवात ब्रह्मानंद गुरूंनी करून दिली. आषाढ शुद्ध पौर्णिमेस, भाद्रपद शुद्ध पौर्णिमेस व माघ वद्य नवमीस समाप्ती होईल अशा बेताने अहोरात्र अखंड रामनाम सप्ताहास सुरुवात करण्यात आली. देवळाच्या जवळ असलेल्या मारुतीच्या देवालयापुढे चौघड्यासाठी जागा बांधण्यात आली व दररोज प्रातःकाळी व सायंकाळी न चुकता चौघडा वाजेल अशी कायमस्वरूपाची व्यवस्था करण्यात आली. श्रीरामरायाच्या नित्य त्रिकाल होणाऱ्या पूजेच्या वेळी ताशा वाजंत्री वाजविण्याची व्यवस्था त्यांनी केली. त्रिकाल पूजेच्या वेळी छत्र चामर वगैरे राजैश्वर्य यांचा उपयोग करण्याचा नेम केला. गावाच्या उत्तरेस पण जवळच एक सुंदर दगडी तळे बांधविण्यात येऊन रामतीर्थ असे त्याचे नाव ठेवण्यात आले. त्या तळ्याच्या काठावर असलेल्या शमीच्या वृक्षाखाली पादुकांची स्थापना करण्यात आली असून उत्सवप्रसंगी निघणारी पालखी, वाहन, रथ तिथपर्यंत नेण्याची प्रथा सुरू झाली तशीच ती अद्याप चालू आहे. असो. साधकहो, बेलधडी गाव लहानसे खेडे खरे पण तेच आज पुण्यक्षेत्र बनले आहे. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या कृपेने तेथील लोकांना अभंग म्हणण्याची वा भजन करण्याची सवय लागली. पण त्यातील अभंग, पदे, स्तोत्रे ही महाराष्ट्र भाषेत असल्याने भाविकांना म्हणण्यास अडचण भासू लागली. तेव्हा परमपूज्य ब्रह्मानंद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.